दुसरीकडे आता काँग्रेसने देखील आंदोलन सुरू केलेलं आहे एकीकडे आपण बघतोय की औरंगजेब यांच्या विरोधात जे आंदोलन सुरू मात्र आपण बघतोय काँग्रेस तर्फे देखील या ठिकाणी जे आहे ते आंदोलन सुरू बघायला मिळतं आहे काँग्रेसतर्फे देखील या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि निश्चितच सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही या ठिकाणी आंदोलन करताना बघायला मिळत आहे आपण बघतोय uh, की कशा पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनात खर तर दोन्ही म्हणजे सत्ताधारी विरोधक जे आहेत दोन्ही दो पक्ष जे आहेत ते या ठिकाणी पायऱ्यांवर उतरलेले बघायला मिळत आहेत आणि अशाच या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते चिकळलेलं बघायला मिळत आहे एकीकडे औरंगजेब औरंगजेबचा विरोध जो आहे तो केलेला औरंगजेबाचं कब्रस्तान तातडीला हलवायला पाहिजे या ठिकाणी त्याच्या चादरीच चादर चढवून नमस्कार करणाऱ्या धिक्कार करतोय छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आदर्श डोळ्यासमोर ठेवलेला आहे ज्या संभाजी राज्यांना या ठिकाणी हार करून मारलं त्या औरंगजेबाचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतोय या जे कोणी हे मदत करत असतील या खग्याला जर मदत करत असतील तर अशा देशद्रोही या हरामखोर लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही अरे ज्या माझ्या राजा छत्रपती संभाजी महाराजला यांनी क्षळ करून मारलं अशा हरामी लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही अरे हे आंदोलन आहे त्यांचं हे जे आंदोलन आहे हे दिखाऊ आंदोलन आहे त्यांचं यांना माहित आहे मुसलमानाचं मतदान जर पाहिजे असेल तर औरंगजेब यांचा आरोप सध्या आमदार संतोष बांगर यांनी केल्याचं त्यांनी थेट विरोधकांवरती निशाणा साधलाय हे संपूर्ण प्रकरण जे आहे आंदोलन जे आहे राजकारणासाठी केलं जात आहे मतांसाठी केलं जात आहे असा थेट आरोप संतोष बांगर यांनी केलेला आहे एकीकडे आपण पाहतोय सत्ताधारी औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आंदोलन